जय हिंद दोस्तों, BMS goat farm Solapur इस यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है।
जय हिंद दोस्तों, आज मंगलवार है, सोलापुर बकरा मंडी का दिन और हम हैं सोलापुर के APMC market के सामने, जहां की सोलापुर हैदराबाद हाईवे है और उसके सामने लगती है सोलापुर की बकरा मंडी। तो चलिए आज देखते हैं बकरा मंडी का हाल।
5,000 की, 5,000 की। हाँ, और बराबर 5,000 की। तुम देते कि नहीं देखिए।
लाइव सौदा।
मेरे को मालूम है, तुम जुबान तोड़ने के लिए भाई व्यापारी हो, जुबान हो, दलाल।
कितने मिले भैया? कितने मिले? 8,500। दात लगेच होय बोलते भैया इसका? काय म्हणता? दात लागलाय? दात लागलाय? दात लागलाय? कैसे लिए भाई जोडी? हा, कसं घेतलं तर?
भावाला माहिती, भाऊ आतमध्ये.
काय म्हणतो दादा पट्टीचं? हा, एकाचं का दोघाचं? एकाचं का दोघाचं? काय म्हणतो दादा पिल्लांचं? हा, 14,000. बोकडा येतं 17,000. बोकडे का पाटी येतं? हो, काय म्हणता? 16,000. दात लागलाय? नाही लागलं. कितीला घेतलं तर? का द्यायचं आहे? काय म्हणता दादा? तिन्हीच बोकडा येतं आणि ते दोन?
काय सांगितले? किती देतो खऱ्यात ना? 18.5 देतो का? तिन्ही किती देतो खऱ्यात ना? 18 देतो का? 18 18 देतो का? हिशोबाने मागा घेऊन जा. बकरी चांगली.
ते 36,000. हे काय म्हणतो दादा पट्टीचं? एकाचं? आणि या दोनचं?
दोन पाठी, दोन्ही 18 म्हणलं.
आणि त्याचं?
त्याचं 25.
बोकड चांगलं आहे.
किती बोल्या?
6,500ला 12 किलो पिल्लू. हा, 6.5ला.
काय म्हणतो दादा याचं?
दिले.
कसे दिले?
36.
तिन्ही दिले? दात लागले तर? दात लागलाय?
नाही नाही, आता
30.
आता तुम्ही कसं करता काका? बघा मग 35 किलो, 35 किलो, 30 किलो 18,000 झालं. 600 शेळी बी देत नाही.
बरोबर एकच एवढं किती आता बरोबर मनाबर किती आता?
काय म्हणता याचं?
26,000.
26,000. कुठलं गाव?
बाणेगाव.
कुठं आलं हे? कुठं आलं?
इथं
काय म्हणता जोडीचं? काय म्हणता जोडीचं?
इथं 25,000.
काय म्हणतात त्या बाजाराचं? हे धावून तुमची आहे? तुमचे व्यापारी कुठले? हा, कासेगाव. काय नाव? किती आणले त्याचं? किती आणले? शेळ्या आणता का बोकडा पण? बरं आहे बाजाराचं. मोबाईल नंबर सांगा तुमचा. हां, तुम्ही तुम्हाला जर कोण कॉन्टॅक्ट केलं तर तुम्ही मागून पण देता शेळ्या बोकडा? हां.
क्या बोलते भाई पट्टी का? 5,000 से.
पाटा है बोले.
वही पूरे पाटाचे पूरे?
हाँ, पूरे पाटा.
कहाँ के?
हाँ.
कहाँ? हाँ, हुमनाबाद से. क्या बोलते पट्टी का?
7,000.
7,000 से. मोबाइल नंबर बोलो तुम्हारा. मोबाइल नंबर बोलो.
97.
जोर से बोलो.
97.
हाँ.
40.
हाँ.
21.
हाँ.
4456.
क्या नाम?
मोहम्मद समीर.
हुमनाबाद से.
हाँ.
क्या बोलते हैं इनका? पाटा है क्या बोकड़ा है? क्या बोलते हैं बच्चों का? पाटा है. क्या बोलते? दोनों के 15,000 पाटा का. क्या बोलते?
क्या ये?
तात्या, काय म्हणता पट्टीचं? पट्टीचं?
पट्टी बोलते भैया 6,000 की.
बोकड़ा है पूरे?
पूरे बोकड़ा है.
6,000 से. कहाँ के तुम्हें? हाँ, हुमनाबाद. वहाँ भी एक हुमनाबाद के हैं तो तुम्हारे साथ में चाहिए क्या? नाम बोलो तुम्हारा.
मोहम्मद हफीज.
Mobile number?
Mobile नहीं भैया.
नहीं है क्या? हर मंगल को आते हैं? पहली बार है. दादा, काय म्हणतो पट्टीचं? पट्टीचं बोकडे आहेत सगळे. कुठले तुम्ही? काय नाव? हां.
तोफिक शेख.
मोबाईल नंबर काय?
9503.
जोरात जोरात.
9503.
हां.
26.
हां.
7074.
व्यापारी है? कलर चेक करते हैं. भैया, क्या बोलते हैं इसका? 12.5. क्या बोलते भैया इनका? तीनों का? कहाँ के ये? नया घरकुल. हाँ.
6.5.
हे काय म्हणता दादा याचं? काय म्हणता? हा, 45. मोबाईलमध्ये बसे ना की हे? मोबाईल नंबर सांगा.
95.
हां.
45.
हां.
12 15 50.
कुठले?
तामलवाडी, ज्ञानेश्वर कदम.
कुठले म्हणलं?
तामलवाडी.
तामलवाडी. क्या बोलते पहलवान पट्टी का? पूरे पट्टे का? हाँ हाँ, 50,000 बोकड़ा है. हाँ.
चार बोकड़ा.
मोबाईल नंबर बोलो तो.
9360523858.
कहाँ के?
सोलापूर के.
वही सोलापुर में कहाँ के?
मंगलवेढा.
क्या नाम? दादा, काय म्हणता याचं? 20,000. दात लागले? घरगुती का व्यापारी आहे? कुठले? इथलं कुठले? सत्तरपूरला कुठलं? आता का छोटा ते तुम्ही आणला का? तिथं कुठलं राहायला? सत्तरपूरला कुठं आहे? हां.
हिसाब से मंगा तेरे को, ये कितने पड़ रही देखो.